म्हणून आम्ही आणि देशमुख कुटुंबीय आणि यातले कायदेशीर तज्ज्ञ या सगळे बोलून आम्ही काही बाबतीमध्ये ब्रेक लावला आहे, हे सुद्धा मान्य करतो.
देशमुख कुटुंबियांनी ना आम्ही ठरवून काही गोष्टी थांबवल्यात या शब्दाचा अर्थ महाराष्ट्राला समजतोय का? देवेंद्र फडणवीसांनी काय गेम केला आहे का काय शंका येते ना.
असं कायदेशीर सल्लासुद्धा घेतला. याच्यामध्ये फार आगंतुक मुळं गोळा करण्याच्या नादात ही केस प्रॉब्लेममध्ये जाऊ नये म्हणून मग खालचे सोडून देऊ आगंतुक मुळं, बरं का.
बरं,
आगंतुक मुळं अजून बरेच आहेत ना, मदत करणारे हात हे ते बरेच आहेत, पण ते आरोपी वाढवण्याच्या नादात मुख्य केसच प्रॉब्लेम म्हणजे ह्यांना त्यांचे रोल जर फाईंड नाही झाले तर उद्याच्याला त्यांच्या जामीन होणार आणि त्यांच्याबरोबर यांच्या जामीन होणार.
अजून बराच बरं,
म्हणून आम्ही आणि देशमुख कुटुंबीय आणि यातले कायदेशीर तज्ज्ञ या सगळे बोलून आम्ही काही बाबतीमध्ये ब्रेक लावला आहे, हे सुद्धा मान्य करतो आम्ही.
म्हणजे या तपासामध्ये कुठल्या अडचणी येऊ नये किंवा ह्या सगळ्या गोष्टी.
नाही नाही.
तुमची जी मुलाखत होती तुमच्या समूहानं घेतलेली त्या स्पष्टच आहे ना. देशमुख कुटुंबियांनी ना आम्ही ठरवून काही गोष्टी थांबवल्यात या शब्दाचा अर्थ महाराष्ट्राला समजतोय का? देवेंद्र फडणवीसांनी काय गेम केला आहे का काय शंका येते ना. मला ते ऐकायला लागेल आधी पूर्ण. मी ऐकली पण ते लक्षात मी चांगलं घेणार आहे तो विषय नेमका काय, त्याचा अर्थ काय होतोय. आणि ते जर त्यांनी ही गोष्ट मान्य केली तर हे खूप गंभीर विषय आहे. हा कशाचा आरोपी होणार, मागणी करणार, काय करू शकतो? तुम्ही जर ठरवून काही का कुटुंबावर दबाव आणलाय माहीत नाही का, ठरवून काही गोष्टी तुम्ही मीडियासमोर बोलायला लागलात की आम्ही सह आरोपी होणार होते बरेचसे, आणखी मुख्य पण होणार होते, पण आम्हीच देशमुख कुटुंबियांनी ना आम्ही त्याला फुल स्टॉप द्यायचं ठरवलं. आणि मग लोकांनी महाराष्ट्राने बोंबलून का उपयोग आहे की याला आरोपी करा, त्याला मुख्य आरोपी करा, त्याला पकडा. म्हणजे याच्यात प्रचंड मोठा अर्थ निघतो याच्यातून आणि ही प्रचंड मोठी खळबळ आहे. हे म्हणजे खेद व्यक्त करण्याच्याही पलीकडचा विषय आहे. पण ती जर मुलाखत गांभीर्याने ऐकली तर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.